अकरा तारखेला मेडिकल मधून एक आ, माहिती दोन्ही माहिती प्राप्त झाली की एक आ, साहिल विलास आ, याचा प, आ, मेडिकल मध्ये आणल्याबरोबर मृत्यू झालेला आहे अशा माहितीवरून आम्ही स्वतः व आमचा स्टाफ मध्ये पोहोचलो असता संपूर्ण घटनेची माहिती घेतली असतात अशी माहिती मिळाली की नऊ तारखेला रात्री नऊ वाजता दोन लोकांसोबत यांचं भांडण झालेलं आहे आणि सगळे चारही लोक बलून डेकोरेशनचं काम करायचे सोबतच काम करायचे आणि साहिलने त्यांना मागितलं मागितला त्यांनी न दिल्यामुळे त्यांच्या मार मारझोड झालेली होती तर याच्या डोक्याला एक दोन पैकी एक आरोपीच्या हातातला कडा लागला होता आणि दुखीने मारहाण झाली होती त्याने पोलीस ठाण्याला रिपोर्ट पण दिलेली होती तर त्या अनुषंगाने त्याने रिपोर्ट दिल्यावर तो घरी न जाता तो बाजूलाच घराच्या बाजूलाच एका ठिकाणी झोपला होता त्याच्या वडिलांनी त्याला घरी नेले दिवसभर दिवसभर घरी झोपलाच राहिला आणि रात्री त्याला वाटत असल्यामुळे मेडिकल मध्ये तर घटनेची पूर्ण माहिती घेतली असता खऱ्यासाठी भांडण होऊन शुल्लक कारणाहून आणि दोन पैकी एका आरोपीचा कळा त्याच्या डोक्यावर लागला होता आणि त्याच कळ्याच्या त्याच्यात हेड इंजुरी झाल्याने त्याचा मृत्यू झालेला आहे या आरोपीच्या बाबतीत हा नेहमी आठ आठ दिवस बाहेर राहायचा दारू प्यायचा खूप अत्यधिक व्यसनी झालेला होता अशी माहिती आम्हाला मिळालेली आहे यामध्ये दोन्ही आरोपी आ, नागेश्वर उर्फ सोनू मसराम व राहुल हजारे या दोघांना अटक करण्यात आलेली आहे काम करायचे आणि या कारवाईमध्ये मुख्यतः पोलीस उपनिरीक्षक सिद्धार्थ मस्के अ आमची नाईट चीबीटी ओंकार बाराभाई नितीन सोमकुवर अश्विन सहारे नरेश रावणकर व मनीष भोलमे यांनी आणि मनोज नेवारे आणि यांनी मुख्यतः आ, अटक करण्यात आणि पुढचा तपास करण्यात सहकार्य केलेले आहे